उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली करगणीत आरोग्य शिबीर पार पडले. आटपाडी तालुक्यातील करगणी गावात गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी सर्व प्रकारचे आजारावरील मोफत उपचार सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची संपूर्ण टीम यांनी उपचार केले गेले. तसेच भिकारी ते एक्झिक्युटिव्ह ऑफिसर तिसरी पास या पुस्तकाचे प्रकाशन वैभव पाटील यांनी केले. या कार्यक्रमात वैभव पाटील बोलताना म्हणाले, सत्ता असेल नसेल तरीही हे पाटील कुटुंब गोरगरीब लोकांना नेहमीच मदत करत असतात. सामाजिक कार्यात आम्हाला नेहमीच मदत करा, बाकी आम्हाला काही नको, अशी पाटील परिवाराची अपेक्षा आहे. सामाजिक बांधिलकी जपत ही मंडळी काम करणारी आहेत. मी लागेल ती मदत करायला नेहमी तयार आहे. आणखी काही मोठी शस्त्रक्रिया कराव्या लागत असतील ते हनुमंत पाटील चॅरिटेबल ट्रस्टद्वारे उपलब्ध करून देईल. तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेने काम करावं हीच अपेक्षा करतो. यावेळी उपस्थित उमेश पाटील, गिरीश पाटील, तालुका अध्यक्ष उत्तम माने, शहराध्यक्ष महेश टकले, डॉक्टर तुषार पवार, उत्तम कदम, उत्तम काळे, लक्ष्मण कदम, सोहनी सर, सुनील लेंगरे, वैभव खिलारी, गणेश खिलारी, शिवाजी भजबळकर, भारत पाटील, महेश पाटील, श्रेयस पाटील, ओंकार पाटील, इंताब इनामदार, शब्बीर पठाण गुरुजी, नवनाथ पाटील, विष्णू मंडले, मिलिंद मंडले, प्रकाश मंडले, DT Sargar, Yashwant Sargar, Lokhande sir, Sarpanch Gaikwad, Tanaji Khilari, Kisan Khilari, Shankar Chavan, Sunil Pukale, Dilip Pawar.